आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मिशन भाग 21वा. काही बोललीस का तू? तिचा आवाज कानावर पडताच देवा भानावर येतो. त्याने खरेच ती काय बोलली ते ऐकलं नव्हतं, म्हणून त्याने परत विचारलं. हो, मी तुला विचारलं की तू तिच्यावर प्रेम करतोस का? ती आता पूर्ण डोळ्यातून आरपार पाहत म्हणाली. व्हॉट? नाही, असं काहीही नाही. आता मात्र त्याला काय सांगावं तेच कळत नव्हतं, कारण अजून नियती त्याच्यावर प्रेम करते की नाही हे त्याला कुठे माहीत होतं. आणि ते जाणून घेतल्याशिवाय, तिला पहिली आपल्या प्रेमाची कबुली दिल्याशिवाय बाकीच्यांना काही सांगायचं नाही असं त्यानं ठरवलं होतं. पण तुला का? तो बोलतच होता की त्याची नजर नियतीवर पडते, जी त्याच्या डॅडना गळ्यातील मंगळसूत्राबद्दल सांगत होती. त्यामुळे तो फक्त एक टक तिच्याकडे पाहतच राहिला. मनातून हर्टही झाला होता ते मंगळसूत्र पाहून, कारण ते त्याच्या नावाचं नाही तर दुसऱ्या कोणाच्या नावाचं जे होतं. ह्याला काय झालं असा विचार करत आता उर्वशी नियतीकडे पाहायला लागली आणि आता तिला कळतं की ह्याच्या चेहऱ्यावरील रंग का उडाला आहे. ते सर्व जाऊ दे, पण ही नियतीने त्या शब्बीरशी लग्न का केलं होतं? उर्वशी मुद्दाम त्याला विचारते. तिने त्या शब्बीरशी नाही तर त्या दहशतवादीशी. तो अजूनही तिच्याकडे पाहत होता. तिला होणारा त्रास तिच्या डोळ्यात दिसत होता, ज्यामुळे इकडे हाही बेचैन होत होता. पण कुणाशी का असेना, आता तिचं लग्न तर झालं आहे. आणि बघ, तिच्या चेहऱ्यावर ते मंगळसूत्र दाखवताना किती खुश आहे. आणि तुझे डॅड बघ, त्यांनाही किती आनंद झाला आहे. इकडे उर्वशी काहीही त्याच्या मनात भरत होती. ते दोघे लांब असल्याने त्यांना या दोघांचं बोलणं ऐकू येत नव्हतं, ज्याचा फायदा ती उर्वशी उचलत होती. बाय the way, तिने त्या दहशतवादीशी लग्न का केलं होतं? उर्वशीने परत पुढे तेच विचारते. कारण ते एक नाटक होतं. त्या शब्बीरला सही सलामत इथून त्या दहशतवादीला न्यायचं होतं आणि हे नवरा बायको आहेत असं जर ट्रेनमधल्या TCला, सोल्जर्सना आपल्याला पटावं म्हणून ते त्यांना जबरदस्ती तिला करावं लागलं, कारण त्याला माहीत होतं की तिचं स्वप्न याने आपल्या धाकट्या बहिणीवर किती प्रेम आहे ते. त्याने तिला मारण्याची धमकी दिली असल्याने तिला ते खोटं लग्न करावं लागलं. त्याने एक्सप्लेन केलं जे वर्मा सरांनी त्याला ते जेलमध्ये होता तेव्हा मेसेज पाठवला होता. ते घड्याळ हे एक असं घड्याळ होतं ज्यात लोकेशन ट्रेस तर करता येतच होते, शिवाय आपण मेसेज कुणालाही पाठवू शकत होतो आणि आपल्याला मेसेज इतरांचे येऊ शकत होते. याच घड्याळामुळे त्याला इकडच्या खबरी मिळत होत्या तर वर्मा सरांना तिकडच्या. हो का? ती यावर जास्त काही रिॲक्ट करत नाही, कारण नियती आता निघून गेली होती हे दोघांनी पाहिलं होतं.
अंकल, मी जाते माझ्या रूमवर. रडणं कंट्रोल करताच येत नसल्याने नाईलाजाने ती जाण्याचा निर्णय घेते. रात्री तुझ्याच हॉटेलवर पार्टी ठेवली आहे खाली, तर तिथे जरूर ये. आता वर्मा सरही तिच्याजवळ येत बोलतात. तीही बरं बघते म्हणून दोघांचा निरोप घेते. काय रे मित्रा, त्या शब्बीरचं आणि हिचं नातं कसं होतं? ती जाताच कॅप्टन देवांश आपल्या मनातील शंका विचारतात. म्हणजे मला समजलं नाही. पण त्या दोघात काय बोलणं झालं आहे हे वर्मा सरांना माहीत नसल्याने ते विचारतात. अरे म्हणजे त्या शब्बीरचं हिच्यावर प्रेम वगैरे किंवा हिचं? ती दबकतच विचारतात. अरे वेडा झाला आहेस का? आपल्या नियतीचं प्रेम शब्बीर नाही तर आपल्या देवावर आहे हे सुद्धा तुला एवढ्या वेळात कळालं नाही? तो जगताप सर या दोघांना सामील होत बोलतात. तसं ते ऐकून नकळत कॅप्टनचे ओठ रुंदावतात. डॅड, नियू? तोच देवा तिथे घाईत येत विचारतो. अरे आत्ताच गेली तिच्या रूमवर. का रे, काय झालं? आणि इतक्या दिवसांनी तुझा डॅड समोर आहे, त्याच्याशी बोलायचं सोडून नियू नियू काय? की तिच्याशिवाय आता तुला एक मिनिटही चैन पडणार नाही आता? कॅप्टन त्याला चिडवत बोलतात आणि तो कमालीचा लाजतो. रात्री 8 वाजता ठरल्याप्रमाणे पार्टी तिच्याच हॉटेलमध्ये असते. मिशन सक्सेस झाल्याने सर्व आले होते. नियतीही वर्मा सरांच्या शब्दाला मान ठेवून आली होती. पण 10च मिनिटे थांबली, कारण ती उर्वशी देवाला एक मिनिट आपल्यापासून दूर करत नव्हती. जे नियतीला आता इरिटेट तर होतच होतं, शिवाय आपल्याला का फरक पडतोय हे समजत नसल्याने बेचैनीही विनाकारण वाढत होती. ती प्रेम की आकर्षण या भोवऱ्यात देवाच्या बाबतीत अडकली होती. पण कुठेतरी मनाला उर्वशीच त्याच्यासाठी बेटर ऑप्शन आहे असा विचार करून ती आपल्या हॉटेलच्या रूममध्ये निघून जाते, ज्याची देवाला खबरही नव्हती. दुसऱ्याच दिवशी ती मनात निर्णय घेऊन भल्या सकाळीच मुंबईत पोहोचली होती फ्लाईटने. कुठे चाललीस तू? आणि स्वप्नाला का नेत आहे सोबत? तिने दिल्लीवरून मुंबईला येताना रात्रभर विचार करून एक निर्णय घेतला व आपली तसंच स्वप्नाची बॅग घेऊन तिने स्वप्नाच्या बोटाला पकडून खाली आली. तोच तिला त्या अवतारात पाहून कर्णिक कडाडले. हे बघा कर्णिक, मी माझ्या आजीला आणि माझ्या बहिणीला कायमची इथून घेऊन माझ्या अब्बूच्या गावी जात आहे आणि मला नाही वाटत की तुम्ही मला अडवू शकता, कारण मी तसंही तुमची कोणीही लागत नाही. आता मी ज्या कामासाठी इथे मुंबईत आले होते ते कामही पार पडले आहे. त्यामुळे आता माझं इथे राहणं योग्य नाही आणि मी कुणालाही बांधील नाही. ती त्यांच्या टोनमध्ये स्पष्टपणे सुनावते. हे बघ नियती, चुपचाप तू तुझ्या रूममध्ये जा आणि स्वप्नालाही पाठव. तू माझ्या परवानगीशिवाय या घरातून पाऊलही ठेवू शकत नाही. पण कर्णिकही आज ऐकणार नव्हते.
काय चाललंय सकाळ सकाळ तुमच्या दोघांचं? तोच देवाची पूजा करून आलेल्या आजी त्या दोघांना रागावून म्हणतात. त्यांना वाटतं नेहमीप्रमाणेच या दोघांमध्ये वाद सुरू असतील. लोक सकाळ सकाळी देवाचे नाव घेतात आणि तुम्ही दोघं. त्या बोलत असतानाच त्यांचं लक्ष बॅगांकडे गेलं. आता हे काय नवीन? ह्या बॅगा घेऊन कोण कुठं चाललंय? त्या थोड्याशा रागातच विचारतात. विचारा तुमच्या या लाडक्या कार्टीला. म्हणे ती स्वप्नाला घेऊन काश्मीरच्या बॉर्डरवर असलेल्या कुठल्याशा छोट्याशा गावी जाणार आहे. कर्णिकही आता तोंड वेडावत म्हणतात. आजी, तू त्या माणसाकडे लक्ष देऊ नकोस. ते गाव आता छोटं नाही तर आपल्या गावच्या तालुक्यासारखं मोठं झालं आहे आता बऱ्यापैकी. सगळ्या सुविधा आहेत तिथे. आणि फक्त मी व स्वप्नाच नाही तर तू सुद्धा आमच्या दोघींबरोबर येत आहे. नियती एकदम ठसक्यात पण कर्णिक यांना पाहत डोळे फिरवत बोलते. अगं हे मधून काही काय? आजीला मात्र काही कळत नव्हतं. हे ऐक, हे अधूनमधून काही नाही. आधीच ठरले होते माझे की माझं काम झाल्यावर मी या घरात एक मिनिटही थांबणार नाही. गेली 3 वर्षे मी याच दिवसाची वाट पाहत होते. आता माझे काम झाले आहे, त्यामुळे मीही या घरात एक मिनिट आता थांबू शकत नाही. मी स्वप्नालाही घेऊन जात आहे. या माणसावर आता माझा भरोसा नाही. आता तू सांग, तुला माझ्याबरोबर यायचे की नाही ते? ती रागात आपल्या मनात इतके दिवस साठवलेली भडास बोलून सांगत होती. नीव, सांभाळून बोलत जा. वडील आहेत ते तुझे. आता मात्र आजीच्या बोलण्याला धार होती, कारण कर्णिक हा त्यांचा मुलगा होता आणि आपल्या मुलाचे पूर्वीचे कारनामे त्यांना माहीत नव्हते. हे बघ आजी, मला बिलकुल वाद घालण्यात इंटरेस्ट नाही. तू तुझं सांग, माझ्याबरोबर येणार आहेस काय? तिनेही आता आवाज चढवतच विचारले. आजीला कळालं की आता ती ऐकणार नाही. त्यांनी कर्णिककडे अगतिक होऊन पाहिलं. कर्णिकने डोळ्यांनीच त्यांना शांत राहायला सांगितले. मी येते तुझ्याबरोबर. एक दीर्घ श्वास घेऊन हो नाही करता करता आजीने निर्णय घेतला, ज्याचा कर्णिकना राग आला, पण ते जसं चेहऱ्यावर दाखवत नव्हते. आजीही मग आपला बॅग घेऊन आल्या. बाय मिस्टर कर्णिक, तुमचं जेल तुम्हालाच मुबारक, म्हणत एका हातात बॅग तर दुसऱ्या हातात स्वप्नाचा हात पकडून ती त्यांना पाठमोर होते. मी तुला शेवटचं सांगत आहे की तू या घरातून जाऊ शकत नाहीस, कारण तू माझ्या मुलीची क्लोन आहे आणि त्या नात्याने मी तुझा पिता, डॅड आहे. चाहे तुम मानो या ना मानो, बट यही सच्चाई है. ते जाणाऱ्या नियतीला आपली पाठ करत बोलतात, जे ऐकून तिचे पाय त्याच जागी स्थिर होतात. व्हॉट? ती मागे वळून पाहते. तिला जबरदस्त शॉक बसला होता. आजीही ऐकून जागी स्तब्ध होतात. स्वप्नाला मात्र त्यांचं बोलणं न कळल्याने ती फक्त आळीपाळीने तिघांकडे पाहत होती.
मी तुमच्या मुलीची क्लोन आहे, तर तुमची मुलगी कुठे आहे? आणि तुम्ही तुम्ही कोण आहात? ती थोड्या वेळाने शॉकमधून बाहेर पडताच त्यांची कॉलर धरत विचारते. मला सगळं सविस्तर आत्ता सांगायचं. ती त्यांच्या डोळ्यात आरपार पाहत आता बोलते. सदा, ती काय विचारत आहे? खरं खरं सांगायचं. आताही आई आजी गरजतात. आज पहिल्यांदा त्यांनी आपल्या मुलाचं नाव घेतलं होतं. कर्णिकना त्यामुळे आश्चर्य वाटतं. मी सांगतो सर्व, पण आई प्लीज तू आधी शांत इथे बस बरं. ते आजीच्या हाताला धरून सोफ्यावर बसवतात. तशा आजी काही न बोलता गुपचूप बसतात. स्वप्नाला नियतीवर रूममध्ये जायला सांगतात. स्वप्नाला नियतीवर रूममध्ये जायला सांगते, कारण तिने हे सर्व ऐकू नये एवढीच तिची इच्छा असते. स्वप्नाला खरं तर ऐकायचं होतं, पण आपल्याच ताईचा ती शब्द मोडत नसल्याने ती खोलीत आपल्या निघून जाते. तसं नीव उसासा सोडते. किती हट्ट न करता आपल्या खोलीत गेली म्हणून. मी सदानंद कर्णिक असं सांगून कर्णिक बोलायला लागतात. मला पैशाचा खूप नाद होता. आपल्याकडे भरपूर पैसा असावा आणि या देशावरही आपलेच राज्य असावं असं मला लहानपणापासूनच वाटायचं. आठवते ना तुला आई? माझे खेळही खूप वेगळे असायचे, ज्यात मी कायम राजा असायचो आणि माझे मित्र, माझी जनता, माझे गुलाम. आजीला आता त्याचं बोलणं ऐकून कर्णिकांचे लहानपणीचे दिवस आठवले. खूप क्रूर खेळ खेळायचे ते. कायम स्वतःला ते राजा वगैरे असे समजायचे आणि बाकीच्या मित्रांना खालच्या थराचे. सुरुवातीला त्यांना आणि आजोबांना, त्यांचे वडील जे हयात नाहीत, आपल्या पोराचे कौतुक वाटे. आपला मुलगा कोणीतरी मोठा अधिकारी होणार असे वाटे. पण नंतर नंतर तर त्यांच्या सर्व खेळामध्ये पैसा हा महत्त्वाचा समजला जायचा आणि प्रेम वगैरे हे अस्तित्वातच नाही असंही भासायचं. आजीने मग निर्बंध घालायला सुरुवात केली त्यांच्या अशा खेळांना. पण पुढे मोठेपणी काय होणार होतं हे त्यांना काय माहीत होतं. ह्याने आता काय केलं नवीन? त्याच्या आत्ताच्या बोलण्याचा उलगडाही होत नव्हता. असले खेळ काय परत तो खेळणार की काय असाही विचार मनात आजींच्या डोकावून गेला. विक्षिप्त होता सदानंद कर्णिक. अगं ते बालपणीचे खेळ मग मला आता परत आई परत खेळू वाटले ना मोठेपणी. सदानंद कर्णिक अगदी फुशारक्या मारत सांगतो. मला या भारतावर राज्य करावंसं वाटत होतं. माझा मित्र देवांश सगळ्यांना प्रिय असा, तो आर्मीत जाणार हे मला कळाले आणि मग मीही त्याला टक्कर म्हणून या क्षेत्रात गेलो. पण बुद्धीने चांगला आणि विज्ञान हा माझा आवडता विषय होता, त्यामुळे मी त्यातून डिग्री घेतली होती. अशातच माझ्या त्या भोळ्या देवांशने त्याच्या परंपरेच्या कंपनीत काम करणार का असे विचारलं. हसत आता सदानंद कर्णिक बोलत होते. कंपनी?
पण देशमुखांची तर वेगवेगळ्या म्हणजे कपडे, दागिने, फर्निचर अशांच्या कंपन्या आहेत. त्यात तुमच्या विज्ञानाचा काय बरं फायदा? नियतीने मनातील प्रश्न विचारला. ते कपडे, दागिने हे तर जगासाठी, जगाला दाखवण्यासाठी त्या कंपनी आहे. पण तू कधी DD नावाची कंपनी ऐकली आहे का? जशी आपल्या भारत देशात आर्मी लोकांना शस्त्रे बनवण्याचे काम करते ती वाली? त्यांनी तिच्या प्रश्नाचं उत्तर आत्ताही हसत विचारलं, पण तिने नकारात्मक मान हलवली. तिला कसं माहीत असणार ना? कारण ही कंपनी फक्त आर्मीच्या आतल्या लोकांना, जे विश्वासू होते त्यांनाच माहीत होती आणि ह्याचे मालक तर कोणालाच माहीत नव्हते. बेटा, यात तुझी काही चूक नाही. कारण ही कंपनी गुप्तपणे गेल्या 10 वर्षापूर्वी काम करत होती, जी माझ्यामुळेच बंद पडली, कारण त्यांचा मालक देवांशच इथे नसल्याने. असो, बरं, त्या कंपनीत मी शास्त्रज्ञ म्हणून जॉईन झालो. त्यात भरपूर पैसा आहे हेही मला कळालं आणि आपण फक्त देशाचेच मालक नाही तर इतर देशांना हे शस्त्रास्त्रे विकून खूप पैसे कमावू शकतो याचीही मला भनक लागली आणि अशातच मी आपल्या शत्रू देशाला खूप मोठ्या किमतीने विकायचं ठरवले. त्याचवेळी माझी ओळख त्या रहीमभाई आणि रज्जूभाईंशी ओळख झाली, जे हे काम करणार होते. पण शत्रू देशाला त्यांना असा एक क्लोन हवा होता जो या संपूर्ण जगावर राज्य करेल असं सांगितलं, ज्याची किंमत करोडोमध्ये होती. आणि माझे डोके वेगाने फिरायला लागले. तेव्हा क्लोनचा शोध लागून 4-5 वर्ष झाली होती. त्यामुळे मीही विचार केला की आपणच केला तर काय हरकत आहे. ते बोलले आणि शांत झाले. क्लोन म्हणजे? आजीने मनातील प्रश्न विचारला. आजी, क्लोन म्हणजे सेम तुझ्यासारखी दिसणारी व्यक्ती, तुझीच प्रतिकृतीच. जसं आरशात तुला तुझं प्रतिबिंब दिसतं ना, अगदी तसंच. नियतीनं आजीला समजेल असं सांगितलं. मग पुढे? आता त्यांना विचारताना तिचा आवाज रुक्ष झाला होता. मी कुणाचा क्लोन बनवायचा विचार करत असतानाच माझी नीती नावाची 12 वर्षाची मुलगी मला धडकली. मला तिचा लहानपणापासूनच तिटकारा होता, कारण ती जन्मताच आंधळी होती. ती मरून का जात नाही असाच मी विचार करत असे. आणि त्याचवेळी माझ्यावेळी डोक्यात आलं की हिचाच क्लोन बनवून आपणच राज्य केलं तर? माझ्यातला लहानपणीचा तो दबला गेलेला अहंकारी क्रूर सदानंद कर्णिक जागा झाला आणि त्या क्षणी मी ठरवलं की तिचा क्लोन बनवायचा आणि तिला या जगातून नाहीसं करायचं. पण तो कुठे कसं करायचं असा प्रश्न होता माझ्यासमोर. आता सदानंद कर्णिकच्या चेहऱ्यावरचे भाव बघून कुणीही त्यांना घाबरले असते, इतके भयानक आणि क्रूर दिसत होते. आजी आणि नियतीही जरा घाबरल्या होत्या.
आणि मग मला सुचलं की शस्त्रास्त्रे कारखान्यातच बनवायचे. तसंही देवांचा हा कारखाना अडगळीत होता, जो कुणाच्याही सहज लक्षात येणार नव्हता. आणि देवांश तर माझा मित्र असल्याने त्याचा माझ्यावर जास्त भरोसा होता. मग त्याला मी नवीन शोध लावायचा आहे अशी फेक गोष्ट सांगून त्या कारखान्यातील एक खोली माझ्यासाठी बनवून घेतली होती, जिथे माझ्याशिवाय कोणीही जाणार नाही असंही त्याला आधीच सांगून ठेवलं होतं. त्यानेही सर्व मान्य केलं. मग मी खुशीत येऊन तयारीला लागलो. महिन्या दोन महिन्यात मी माझ्याच मुलीचा क्लोन बनवला. अगदी फायनल झालं होतं काम माझं. पण साला एक दिवस तो देवांश तिथे येऊन धडकला. त्याला काहीतरी वेगळं जाणवलं, पण माझं नशीब खूप चांगलं होतं की त्याच दिवशी तो काही विचारणार तोच एक दहशतवादी आपल्या भारतात घुसला आहे हे कळालं आणि तो निघून गेला. मी हुश केलं आणि त्या माझ्या मुलीला मी माझ्या हाताने संपवणार तर माझी बायको नेमकी तडपडली, जिने हे सगळं पाहिलं आणि तिला काही कळायच्या आत मी एका छोट्याशा तारेने तिचा गळा कापला. खूप क्रूर दिसत होता हे सर्व बोलताना तो कर्णिक. डोळ्यात कसलाही पश्चाताप दिसत नव्हता. दोन्ही बॉडीची मी पुढच्या अर्ध्या तासातच विल्हेवाट लावली. पण माझ्या मुलीचा क्लोन, ज्याने अर्ध्या तासापूर्वी जन्म घेतला होता, 12 वर्षाची म्हणजेच ती तू नियती, इथे ठेवणं सुरक्षित नव्हतं माझ्यासाठी, कारण तो देवांश. म्हणून मग मी लगेच सुलतानभाईला माझ्या ऑफिसमध्ये बोलावून घेतलं आणि तुझी जबाबदारी दिली. आता जे काही करायचे ते शत्रुदेश तुझ्यासोबत करणार होते आणि त्या बदल्यात मला इतके पैसे मिळणार होते की मी आरामात माझी जिंदगी राहू शकत होतो. रहीम आणि रज्जो, शब्बीरचे आईवडील, ने तुला त्यांच्या ओळखीच्या सुलतानभाईकडे ठेवले, ज्यांची मुलगी ही 5 वर्षापूर्वीच हे जग सोडून गेली होती. ते सर्व क्लिअर करत बोलतात. त्यांच्या मुलीचं नाव शब्बोरानी होतं का? नियतीला आठवलं, शब्बीरने हेच नाव खूप वेळा घेतलं होतं आणि सुलतानभाईचंही. तिला आता उलगडा झाला. हो, पण तुला कसं माहीत? त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी सांगितलं का? त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी सांगितलं का? पण ते तुला काही सांगणार नव्हते त्यांच्या मुलीबद्दल, कारण ती मुलगी तूच आहेस असं जगाला सांगणार होते. ते पुढे विचारतात. ते इतकंच महत्वाचं नाही, ती बोलते. आत्ता महत्वाचं आहे की तुम्ही तुमचा हा गुन्हा कबूल करायचा आणि जेलची हवा खायला तयार राहायचं मिस्टर कर्णिक, कारण तुम्ही एक नाही तर 2 व्यक्तीचा खून केला आहे. शिवाय तुम्ही आपल्याच देशाचे शस्त्रास्त्रे विकण्याचाही प्रयत्न करून देशद्रोही झाला आहात. असं बोलून ती आपल्या खिशातील एक छोटा चाकू त्यांना दाखवत बोलते. बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आता तुम्हाला हळूहळू मिळत असतील. नियती ही क्लोन आहे असं जे म्हणत होते मी, त्याचाही आता तुम्हाला उलगडा झाला असेल. तर कथा कशी वाटत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.